सांगलीमध्ये भाजपला खिंडार पडण्याची शक्यता आहे, कारण शेकडो कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश करण्यात आलेला आहे. तसंच महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष बांधणीला आता सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे हा मोठा धक्का बा-, भाजपला मानला जातोय. सांगलीत भाजपला आता भलं मोठं भगदाड पडणार आहे, कारण शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपत, भाजपच्या सा-, भाजपच्या पक्षामधून आता जनसुराज्य पक्षात प्रवेश केला आहे.
कॅबिनमधला जो एक प्रवेशाचा प्रवाह होता, त्याचबरोबर आज शहरामधनं आज एक अतिशय उत्कृष्ट असं नगरसेवक म्हणून ज्यांचं सातत्यानं एक कार्यसम्राट नगरसेवक म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं, ज्यांची स्वयंभू ताकद आहे, असे आमचे पहिल्यापासून असणारे मित्र आणि मार्गदर्शक आनंदराव देवमाने यांचे या ठिकाणी आज पक्षात आम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेतला.
आपल्या नगरसेवकांचा प्रवेश या पक्षात घेणार आहे आणि जे निवडून येतील असे बघूनच मी घेणार आहे. कारण इथे ह्या प्रभागात मी गेली दोन हजार तीन पासून नगरसेवक म्हणून काम करतोय. गेली चार टर्म मी या प्रभागात मला लोकांनी निवडून दिले. कोणताही पक्ष बघितलेला नाही, फक्त देवमाने हे नाव बघूनच निवडून दिलेलं आहे. त्यामुळं मला विश्वास आहे की माझ्याबरोबर जे तीन सहकारी इथे येतील ते श- शंभर टक्के निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यावर राहणार आहे.